आज आपण मस्त एक ते दीड वर्ष टिकणारा पांढरा शुभ्र लांब सडक असा बटाट्याचा किस पाहणार आहोत. उन्हाळी वाळवणाचा हा एक महत्त्वाचा प्रकार आहे, सगळे आवडून खातात आणि तो किस करण्यासाठी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले आहे. किस काळा किंवा पिवळा पडू नये यासाठी खूप साऱ्या टिप्स मी या ठिकाणी सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता या ठिकाणी सगळ्यात आधी बटाट्यांची निवड कशी करायची ते बघा, कारण की बटाट्याचा किस आपल्याला लांबसडक करायचा असेल तर बटाटे मोठ्या आकाराचे आणि लांबट घ्यायचे आहे. हे पहा, सर्वच बटाटे मी असे लांब लांब निवडून घेतलेले आहेत. तर मार्केटमधून बटाटे आणताना असे लांब सडक आणि नवीन बटाटा जर असेल तर नवीन बटाटा आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर नवीन बटाटा कसा ओळखायचा, तर असे नखाने असं साल पण वेगळं करायचं, अगदी सहज हे साल वेगळं होतं असा हा नवीन बटाटा असतो. या बटाट्याचा किस अगदी छान होतो आणि पांढरा शुभ्रही होतो. तर हे सगळे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले आणि व्यवस्थित पुसून घेतलेले आहे. आता या सगळ्या बटाट्यांची आपण या पद्धतीने सालं काढून घ्यायची आहेत. हे बघा, अगदी व्यवस्थित सालं काढायची, बटाट्याची एकही साल किंवा सालाचा एकही तुकडा या बटाट्यावर राहायला नको, नाहीतर हा जो किस आहे त्या सालामुळे काळा पडू शकतो. आणि साल काढून झाले की बटाटे लगेचच ह्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. कढईत पाणी घ्यायचं आणि सगळी सालं काढून झाली की पाण्यामध्येच बटाटे ठेवायचे आहे. उघडी बटाटे जर ठेवली तर ती काळी पडतात आणि किस खराब होतो. तर या पद्धतीने सगळे बटाट्यांची सालं काढून झालेत आणि मस्त आपण ते पाण्यात असे घालून ठेवलेले आहेत. आता याचा आपण किस करणार आहोत. तर किस करण्यासाठी आपण एक या ठिकाणी किसणी घेतलेली आहे. तर या ठिकाणी ही खास बटाट्याचा किस करण्याची किसणी आहे. हे बघा, अगदी मस्त मोठे मोठे खड्डे असणारी आणि सुंदर अशी लांबसडक किस पडेल इतपत सुंदर अशी ही किसणी आहे. तर या किसणीने आपण हा किस करून घेणार आहोत. तर किस करण्याआधी एका मोठ्या कढईमध्ये किंवा परातीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ह्या पाण्यामध्येच हा किस आपल्याला किसायचा आहे. उघडा किस आपण या ठिकाणी किसायचा नाही तर तो परत काळा पडेल आणि किस खराब होईल. आता आता लांबसडक किस करण्यासाठी बटाटा उभा धरायचा आहे आणि किसणीवर खालून असा वरपर्यंत छान दाबून त्याला किसून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने व्यवस्थित खालच्या साईडने सुरुवात करायची आणि वरती असा दाबत त्याला किसून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी सहज या किसणीने किंवा कोणत्याही किसणीने असं छान दाबून किस केला तर मस्त लांबसडक किस असा खाली पडतो. हे बघा, अर्धा बटाटा किसून झाला की त्याला आपण साईड चेंज करणार आहोत, जेणेकरून हा बटाटा किसताना हाताला लागणार नाही. हे बघा, खाली तुम्ही बघा, अगदी लांब सडक मोठा मोठा किस पडलेला आहे. इतका सुंदर हा किस तयार झालेला आहे. लांब बटाटा असल्यामुळे हा किस अगदी छान लांबसडक तयार होतो आणि पाण्यामध्ये याला किसायचं आहे, जेणेकरून बटाट्यावरचं जे स्टार्च आहे ते निघेल आणि हे जे किस आहे काळा पडणार नाही किंवा पिवळा पडणार नाही. हे बघा, भरपूर प्रमाणात बटाट्यामध्ये स्टार्च असतं, त्यामुळे पाण्याचा वापर करूनच आपण हा सगळा किस तयार करणार आहोत. हे बघा, मस्त लांब सडक मोठा मोठा आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता अर्धा बटाटा आपला किसून झालेला आहे आणि अर्धा बटाटा किसून झाला की त्याला परत आडवं करायचं आणि मग किसायचं आहे. पूर्ण जर आपण एकसारखं सलग त्याला जर किसत राहिलो तर आपल्या हाताला ते लागू शकतं, त्यामुळे आपण असा अर्धा बटाटा किसून झाला की त्याला उभं करायचं आहे, उभा झाला की परत मग त्याला आडवं करायचं आहे. ही पद्धत जर वापरली तर किसणी आहे आपल्या हाताला लागत नाही आणि अगदी सहज आपण हा किस करू शकतो. अगदी झटपट अडीच किलो बटाट्याचा किस तयार होतो. अगदी पंधरा मिनिटांमध्ये पूर्ण बटाटे किसून होतात.
हे पहा, अगदी मस्त आणि लांब सडक आपण हा किस तयार करून घेतलेला आहे. आणि शेवटी जेव्हा थोडासाच बटाटा उरतो तेव्हा थोडंसं अलगद आपण या किसणीवरनं हा बटाटा फिरवायचा आहे, जेणेकरून आपल्या बोटांना या किसणीचा त्रास होणार नाही आणि किसणी लागणार नाही. हे पहा, आणि सगळ्यात शेवटी छोटासा तुकडा उरतो, तो आपण नंतर एखाद्या भाजीमध्ये किंवा पराठे करण्यासाठी हे बटाट्याचे तुकडे वापरून घेऊ शकतो. हे बघा, अगदी सविस्तर सगळ्या टिप्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगते आहे. आता खाली किस बघा तुम्ही, अगदी मस्त लांबसडक झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे बटाटे किसून घेणार आहोत. बटाटे किसताना काळजी एकच घ्यायची की ते दाबून किसायचे आणि खालून वरपर्यंत तो बटाटा किसत न्यायचा आहे, म्हणजे असा छान लांबसडक किस तयार होतो. आता सगळे बटाटे आपले छान किसून झालेले आहेत आणि हे बघा, असे खालीवर करून चोळून थोडेसे आपण हे बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे. हे बघा, इतकं जास्त या पाण्यामध्ये स्टार्च आहे की हे पाणी अक्षरशः गढूळ दिसत आहे. तर हे सगळं स्टार्च आपल्याला या किसवरनं काढून घ्यायचं आहे. जर हे व्यवस्थित स्वच्छ नाही धुतले तर किस काळा पडू शकतो, पिवळा पडू शकतो. हे बघा, आता या ठिकाणी मी हा किस छान असं खालीवर करून पाच ते सहा वेळेस पाणी चेंज करून धुवून घेतलेला आहे. आता हा छान असा धुवून झाला आहे, यामध्ये आपण तुरटी घालणार आहोत. हे बघा, अगदी नितळ पाणी येईल इतपत आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात हातामध्ये अगदी नितळ पाणी आलेलं आहे. आता यामध्ये आपण तुरटी फिरवणार आहोत. तर तुरटीचा एक खडा घ्यायचा आहे आणि ह्या पाण्यामध्ये अगदी हळूवार असा गोलाकार करून फिरवून घ्यायचा आहे. तुरटीचा भुगा यामध्ये घालायचा नाही किंवा तुरटीचा खडा यामध्ये पडू द्यायचा नाही. खूप जास्त तुरटी यामध्ये आपल्याला वापरायची नाही आहे. हे बघा, फक्त एक आठ ते दहा वेळेस याला या पाण्यामध्ये थोडंसं चोळून फिरवून घ्यायचं आहे. एवढीच तुरटी आपल्याला या पाण्यामध्ये वापरायची आहे. खूप तुरटी घालून झाली की एक रात्रभर थंड पाण्यामध्ये आपण हा किस पडू द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पहा, अगदी छान फुलून आलेला आहे, कडक झालेला आहे. थंड पाण्यामुळे आणि तुरटीमुळे हा किस छान असा फ्रेश झालेला आहे. तर तुरटीचं प्रमाण हे आपल्याला याच पद्धतीने ठेवायचं आहे. खूप जास्त तुरटी वापरू नका, नाही तर हा किस पांढरा दिसेल पण तळताना लाल पडेल. आता तुरटीच्या पाण्यातनं पण काढल्यावर दोन तीन वेळेस मी त्याला धुवून घेतलं आहे. तुरटीच्या पाण्यातनं स्वच्छ धुवून झाल्यावर त्याला निथळून घेतलं आणि आता गॅसवरती आपण एक कढईमध्ये चार लिटर पाणी गरम करत ठेवलं आहे आणि त्यामध्ये चार मोठे चमचे आपण मीठ घालणार आहोत. चार टेबलस्पून एवढं या ठिकाणी मीठ घालायचं आहे. अडीच किलो बटाट्यासाठी या ठिकाणी कढईमध्ये चार ते साडेचार लिटर पाणी घ्यायचं आहे आणि चार मोठे चमचे मीठ घालायचं आहे. एवढं मीठ या किससाठी अगदी व्यवस्थित बसतं आणि किस छान तयार होतो. आता हे मीठ यामध्ये व्यवस्थित आपण मिसळून घेतलं आहे आणि जे निथळलेले आपले बटाट्याचा किस आहे तो आपण ह्या पाण्यामध्ये सगळा घालून घ्यायचा आहे. हे बघा, सगळा किस आपण यामध्ये व्यवस्थित घालून झाला की छान आपल्याला याला उकळी फुटू द्यायची आहे. कढई घेताना आपण जेवढा किस केला आहे तेवढा पूर्ण बसेल एवढी काळजी घ्यायची आहे, नाहीतर दोन बॅचेसमध्ये किंवा दोन पातेल्यामध्ये दोन कढईमध्ये हा किस आपण शिजवून घेणार आहोत.
तर या ठिकाणी या कढईमध्ये व्यवस्थित हा किस पाण्यामध्ये पूर्ण डुबला आहे आणि याला आपण व्यवस्थित उकळी फोडून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला हा अडीच किलो किस व्यवस्थित नरम करण्यासाठी पाच ते सात मिनिटाचा वेळ लागलेला आहे. फुल गॅसवरती आपण या किसला उकळवून घ्यायचा आहे. तर उकळी फुटत आली की असा या किसवरती फेस तयार होतो. हे बघा, असा पांढरा पांढरा फेस यायला लागला की समजायचं आपल्या किसला उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात हा पांढरा पांढरा ज्यावरती फेस आलेला आहे. व्यवस्थित अशी छान उकळी फुटली की हे वरती खूप जास्त फेस तयार होतो आणि आपला किस छान असा शिजून येतो. हे बघा, पूर्ण असा पांढरा फेस वरती आलेला आहे आणि पाच ते सात मिनिटं झालेले आहे आणि आपला किस छान असा नरम झाला आहे आणि शिजलेला आहे. तर आता हा किस शिजला आहे की नाही पाहण्यासाठी एक किस घ्यायचा आहे आणि नखाने असं दाबायचं आहे. पटकन त्याचा तुकडा तुटला आहे म्हणजे आपला हा किस छान असा शिजला आहे. खूप जास्त नरम याला शिजवायचं नाही, अर्धवट आपण याला शिजवून घेतलेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका गाळणमध्ये याला निथळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने एक गाळण मी घेतलेली आहे, त्यामध्ये हा सर्व किस मी घालून घेणार आहे आणि यातलं सगळं पाणी निथळून घेणार आहे. आणि एक थोडासा कोंबट झाला की मग आपण याला वाळवण्यासाठी घेणार आहोत. हे बघा, पूर्ण किस छान असा पांढरा शुभ्र दिसतो आहे, छान याच्यातलं पाणी निथळलेलं आहे आणि हा थोडासा थंडही झालेला आहे. आता आपण हा किस वरती टेरेसवरती छान असा प्लास्टिकच्या पेपरवरती वाळत घालणार आहोत. तर वाळत घालताना काळजी घ्यायची की हा किस व्यवस्थित लांब लांब पसरवायचा आहे, एकावर एक पसरवू नका, नाही तर तो वाळल्यावरती एकमेकाला चिपकेल आणि असा वेगळा वेगळा मोकळा मोकळा तयार होणार नाही. हे बघा, या पद्धतीने सर्व किस मी ह्या पेपरवरती पसरवलेला आहे आणि कडक उन्हात जर वाळवला तर याचा कलर अगदी छान पांढरा शुभ्र तयार होतो. हे बघा, मस्त आपला हा किस पसरवून झालेला आहे. हे पहा, एका दिवसात हा किस मस्त कडक वाळलेला आहे, पण वर्ष दोन वर्ष टिकवण्यासाठी दोन दिवस याला कडक ऊन लावून द्यायचं आहे. हे बघा, मस्त पांढरा शुभ्र लांब सडक मोकळा मोकळा आपला हा बटाट्याचा किस तयार झालेला आहे. आता हा किस आपण तळून पाहणार आहोत. तर तळण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलं होतं, त्यामध्ये थोडासा किस मी घालणार आहे. हे बघा, थोडासा किस मी या कढईत घातला आणि अगदी मस्त पटकन तो फुलून आलेला आहे, पांढरा शुभ्र तळून झालेला आहे. आता या ठिकाणी मी एक गाळण घेतलेली आहे तळण्यासाठी, कारण की खूप जास्त तेल गरम असलं तर पटकन काढता काढता तो लाल पडतो, त्यामुळे मी ह्या गाळणीचा वापर करून किस तळून घेत असते. तुम्ही कोणत्याही पद्धतीने हा किस तळून घेऊ शकतात. हे पहा, आपला किस छान असा तळून झालेला आहे, मस्त लांब सडक पांढरा शुभ्र आणि कुरकुरीत खळखळीत आपला हा छान असा लांबसडक किस तयार झालेला आहे. तर हा किस तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कसा झाला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. अजिबात तेलकट नसणारा आपला हा किस तयार झालेला आहे. बघा, हातावरती मी याला चोवलं तर अजिबात तेल येत नाही, इतका सुंदर हा किस तयार झालेला आहे आणि अगदी मोकळा मोकळा असल्यामुळे यामध्ये तेल साचून राहत नाही आणि हा तेलकट होत नाही. अगदी खुसखुशीत आणि मस्त असा हा किस तयार झाला आहे. अगदी फ्रेंच फ्राईजसारखं तळून एक एक स्टिक मुलं खाऊ शकता, इतका सुंदर हा लांबसडक आणि जाडसर आपला हा किस तयार झालेला आहे. त्या किसची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.